सागरला त्याच्या प्रेयसीने सिंहगड रोडवरील किरकटवाडी परिसरात बोलावले. सागर त्याच्या प्रेयसीला भेटण्यास खूप आतुर होता, कारण ही त्यांची पहिली भेट होती. सागर नियोजित ठिकाणी प्रेयसीला भेटण्यासाठी पोहोचला व प्रेयसीची वाट पाहत होता. अचानक दोन तरुण तिथे आले आणि त्यांनी सागरवर कोयत्याने सपासप वार केले. मित्रांनो, प्रेयसीला भेटायला गेलेल्या सागरवर अचानक कोयत्याने वार कोणी आणि का केले, नेमकं प्रकरण काय आहे, चला पाहूया. सदर घटना पुण्यातील आहे. मे 2024मध्ये पुण्यातील डहाणूकर कॉलनी परिसरात दोन तरुणांमध्ये वाद झाला होता. दोघांनी फोन करून आपापल्या मित्रांना बोलावले. दोन तरुणांमधील वाद आता दोन गटांमधील वाद बनला. सुरुवातीला शाब्दिक बाचाबाची झाली, परंतु काही क्षणातच एका गटाने दुसऱ्या गटावर कोयत्याने वार करायला सुरुवात केली. या हल्ल्यामध्ये काही जण गंभीर जखमी झाले व श्रीनिवास वत्सलवार याचा मृत्यू झाला. श्रीनिवासवर ज्या गटाने वार केले त्याच गटामध्ये सागर चव्हाण हा तरुण होता, ज्याच्यावर कोयत्याने आता वार करण्यात आलेले आहेत. श्रीनिवासच्या मित्रांनी श्रीनिवासच्या हत्येचा बदला घ्यायचं ठरवलं. त्यांनी सागरला मारण्यासाठी एक जबरदस्त योजना तयार केली. श्रीनिवासच्या एका मित्राने इंस्टाग्रामवर मुलीच्या नावाने एक फेक अकाउंट चालू केले. त्याने डीपीला एका सुंदर मुलीचा फोटो लावला व सागरला फॉलो रिक्वेस्ट केली, तसेच मेसेज देखील केले. सुरुवातीला सागरने काहीही प्रतिसाद नाही दिला, पण जेव्हा त्या फेक अकाउंटवरून त्याला रोज रोज मेसेज यायला लागले तेव्हा सागरने देखील त्या मेसेजला प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. सागरला समोरची व्यक्ती मुलगी आहे की इतर कोणी याची थोडीशीही कल्पना नव्हती. श्रीनिवासच्या मित्राने इंस्टाग्रामवर चॅटिंग करून सागरला प्रेमात पाडलं. एका दिवशी सागरला त्याच फेक अकाउंटवरून मेसेज आला. त्या मेसेजमध्ये लिहिलं होतं की मला तुला बघण्याची आणि भेटण्याची खूप इच्छा होत आहे, चल ना आपण भेटूया. सागरही त्या फेक अकाउंटच्या पुरता प्रेमात पडला होता. त्याने भेटायला लगेचच होकार दिला. दोघांनी सिंहगड रोडवरील किरकटवाडी भागात भेटण्याचे ठरवले. ठरल्याप्रमाणे सागर चव्हाण नियोजित ठिकाणी पोहोचला व त्याच्या प्रेयसीची वाट पाहत होता. पण प्रेयसीच्या जागी दोन तरुण आले आणि त्यांनी सागरवर कोयत्याने सपासप वार करायला सुरुवात केली. जेव्हा सागरने शरीराची हालचाल बंद केली तेव्हा ते दोघे तिथून फरार झाले. त्यांना वाटलं सागर हा आता मृत्युमुखी पडलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे श्रीनिवासच्या मित्रांनी सागरवर वार करून श्रीनिवासच्या हत्येचा बदला घेतला. सदर घटनेचा CCTV footage social मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आणि याच CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी लगेचच त्या दोन्ही तरुणांना अटक केलेली आहे. त्यांची चौकशी केली असता त्यांनी हा गुन्हा कबूल केला आहे आणि श्रीनिवासच्या हत्येचा बदला घेण्यासाठी सागरवर वार केले असल्याची कबुली देखील दिली आहे. मित्रांनो, सध्या सागर चव्हाणवर हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत व त्याची वाचण्याची शक्यता खूप कमी असल्याची माहिती समोर आली आहे. पुणे ही महाराष्ट्राची गुन्हे राजधानी बनली आहे. काही दिवसांपूर्वी पोलिसांवर कोयत्याने हल्ला झाला होता. कोयता गँगला थांबविण्यात पुणे पोलीस अक्षम असल्याचे सध्या दिसून येत आहे. मित्रांनो, वाद, प्रेम, अनैतिक संबंध इत्यादी गोष्टी तुमच्या जीवावर बेतू शकतात. घटना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश हा तुम्हाला घाबरवणं नसून फक्त तुम्हाला सावध सतर्क करणं एवढंच आहे. सावध रहा, सतर्क रहा. धन्यवाद.